ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास सातवा मोक्ष लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागा श्रोती याचा पक्ष, किती दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होऊन ऐका. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगे पावावे मोक्षास कैसे. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा केला, तो संत संगे कैसा लादला तेही ऐका. प्राणे संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधूजनी. मी जीव ऐसा संकल्प, दृढ धरिता गेले कल्प, तेने प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगीन आता. पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे. पाप पुण्य भोग सुटेना आणि गर्भवास ही तुटेना, ऐसी जयाची कल्पना दृढ झाली. तया नाव बांधला, जीवपणे बद्ध झाला, जैसा सुये बांधून कोसला मृत्यू पावे, तैसा तो प्राणी अज्ञान, नेने भगवंताचे ज्ञान, म्हणे माझे जन्ममरण सुटेची ना. आता काही दान करू, पुढे या जन्मास आधारू, तेने सुखरूप संसार होईल माझा. पूर्वी दान नाही केले म्हणून दारिद्र्य प्राप्त झाले, आता तरी काही केले पाहिजे की. म्हणून दिले जुने वस्त्र आणि एक ताम्र नाणे, म्हणून आता कोठे गोणे पावेल पुढे. कुशावर्ती कुशाक्षेत्री महिमा ऐकून दान करी, आशा धरली अभ्यंतरी कोटी गुणाची. रुका आडका दान केला, अतितास तुकडा घातला, म्हणे माझा ढीग झाला कोटी तुकड्यांचा, तो मी खाईल पुढील जन्मी, ऐसे कल्पे अंतर्यामी, वासना गुंतली जन्मकर्मी प्राणियाची. आता मी जे देईन ते पुढे जन्मील पावेन, ऐसी कल्पे जो अज्ञान बद्ध जाणावा. बहुता ते जन्माचे अंती होय नरदेहाची प्राप्ती. येथे ना होता ज्ञान सद्गती गर्भवास चुकेना. गर्भवास नरदेही घडे ऐसे सर्वता ना घडे. अकस्मात भोगणे पडे पुन्हा नीच योनी. ऐसा निश्चयो शास्त्रांतरी बहुता केला बहुता परी. नरदेह संसारी परमदुर्लभ असे. पापपुण्य समता घडे तरीच नरदेह जोडे. एरवी जन्मना घडे हे व्यासवचन भगवती. नरदेह दुर्लभ अल्पसंकल्पाचा लाभ गुरुकर्णधारी स्वयंभ सुख पाववी. देवळ अनुकूल नव्हे जया स्वये पापी तो प्राणिया भवाब्दी न तरे तया आत्महत्यारा बोलिजे. ज्ञानविन प्राणियासी जन्म मृत्यू लक्ष 84 तुतुके आत्महत्या त्यासी म्हणून आत्महत्यारा. नरदेही ज्ञानेविन कदाना चुके जन्म मरण भोगणे लागती दारुण नाना नीच योनी. रिस मर्कट शान सुकर अश्व वृषभ हंसा खर काक कुरकुट जंबुक मार्जर सरुड बेळुक मक्षिका इत्यादिक नीच योनी. नाना नसता भोगणे प्राणी आशा धरे मूर्ख प्राणी पुढील या जन्माची. हा नरदेह पडिता तोची पावे मागुता ऐसा विश्वास धरिता लाज नाही. कोण पुण्याचा संग्रहो जे पुन्हा पाविजे नरदेहो दुराशा धरली पाहो पुढील या जन्माची. ऐसे मूर्ख अज्ञान जन केले संकल्पे बंधन शत्रू आपणस यापन होऊन ठेला. ऐसे संकल्पाचे बंधन संत संगे तुटे जाण ऐकतयाचे लक्षण सांगिजेल. पाचा भूताचे शरीर निर्माण झाले सचराचर प्रकृती स्वभावे जगदाकर वर्तू लागे. देह अवस्था अभिमान स्थाने भोग मात्रा गुण शक्ती आदी करून लक्षण चौपटी तत्वांचे. ऐसी पिंड ब्रह्मांड रचना विस्तारे वाढली कल्पना निर्धारता तत्वज्ञाना मते भांबावली. नाना मते नाना भेद भेदे वाढती विवाद परितो ऐकतेचा संवाद साधू जाणती. तया संवादाचे लक्षण पंचभौतिक देह जाण त्या देहामध्ये कारण आत्मा ओळखा. देह अंती नासून जाय त्यास आत्मा म्हणू नये. नाना तत्वाचा समुदाय देहामध्ये. अंतकरण प्राणादिक विषय इंद्रिय दशक हा सूक्ष्माचा विवेक बोलिला शास्त्री. घेता सूक्ष्माची शुद्धी भिन्न अंतकरण मन बुद्धी नाना तत्वाची उपाधी वेगळा आत्मा. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण विराट हिरण्य व्याकृत मूळ प्रकृती दान ऐसे अष्टदेह.
चारी पिंडी चारी ब्रह्मांडी ऐसी अष्टदेहाची प्रौढी प्रकृती पुरुषाची वाडी दशदेह बोलीजे. ऐसे तत्वाचे लक्षण आत्मा साक्षी विलक्षण कार्यकर्ता कारण दृश्यतयाचे. जीव शिव पिंड ब्रह्मांड माया अविद्येचे बंड हे सांगता असे उदंड परी आत्मा तो वेगळा. पाहो जाता आत्माचारी त्याचे लक्षण अवधारी हे जाणून अभ्यंतरी सुदृढ धरावे. एक जीवात्मा दुसरा शिवात्मा तिसरा परमात्मा चौथा विश्वात्मा चौथा जाणीजे निर्मळात्मा ऐसे चारी आत्मे. भेद उंच नीच भासती परिचारी एकच असती. ये विषयी दृष्टांत संमती सावध ऐका. घटाकाश मटाकाश महदाकाश चिदाकाश अवघे मिळून आकाश एकच असे. तैसा जीवात्मा आणि शिवात्मा परमात्मा आणि निर्मळात्मा अवघे मिळून आत्मा एकची असे. घटी व्यापक ते आकाश तया नाव घटाकाश पिंडी व्यापक ब्रह्मांश त्यास जीवात्मा बोलीजे. मटी व्यापक जे आकाश तया नाव मटाकाश तैसा ब्रह्मांडे जो ब्रह्मांश त्यास शिवात्मा बोलीजे. मटा बाहेरील आकाश तया नाव महदाकाश ब्रह्मांडाबाहेरील ब्रह्मांश त्यास परमात्मा बोलीजे. उपाधी वेगळे आकाशी तया नाव चिदाकाश तैसा निर्मळात्मा परेश तो उपाधी वेगळा. उपाधी योग्य वाटे भिन्न परी ते आहे आकाश अभिन्न तैसा आत्मा स्वानंद घन एकची असे. दृश्य सबाह्य अंतरी सूक्ष्मात्मा निरंतरी त्याची वर्णविना थोरी शेष समर्थ नव्हे. ऐसे आत्म्याचे लक्षण जाणता नाही जीवपण उपाधी शोधिता अभिन्न मुळीच आहे. जीवपणे एकदेशी अहंकारे जन्म सोसी विवेक पाहता प्राणीयासी जन्म कैसा. जन्म मृत्यूपासून सुटला या नाव जाणीजे मोक्ष झाला. तत्वे शोधिता पावला तत्वता वस्तू तेची वस्तू जे आपण हे महावाक्याचे लक्षण साधू करीती निरूपण आपुलेचे मुखे. जेची शनी अनुग्रह केला तेची शनी मोक्ष झाला. बंधन काही आत्मयाला बोलूची नये. आता आशंका फिटली संदेहवृत्ती मावळली संतसंगे तत्काळ झाली मोक्ष पदवी. स्वप्नामध्ये जो बांधला तो जागृतीने मोकळा केला. ज्ञानविवेकी प्राणी याला मोक्षप्राप्ती. अज्ञान निसीचा अंती संकल्प दुःखे नासती तेने गुणे होय प्राप्ती तत्काळ मोक्षाची. तोडावया स्वप्नबंधन न लगे अनेक साधन तयास प्रयत्न जागृती विन बोलूची नये. तैसा संकल्पे बांधला जीव त्यास अनेक नाही उपाव. विवेके पाहता वाव बंधन होय. विवेक पाहिल्या विन जो जो उपाय तो तो क्षीण. विवेक पाहता आपण आत्माच असे. आत्मयाचा ठाई काही बद्ध मोक्ष दोनू नाही. जन्म मृत्यू हे सर्वही आत्मतत्वी न घडे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मोक्षलक्षण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.